तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव. मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखव.
ठाकरे आणि राणे यांच्यातील संघर्ष हा सर्वश्रुत आहे. दोघेही एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. त्यातच आता हा वाद आणखी पेटण्याची चिन्ह आहेत. तर झालं नेमकं असं, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं uddhav thackeray यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार सभांचा धडाका लावलाय. त्यातच एका जाहीर सभेत बोलताना त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली होती. त्यातच आता नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंना भर सभेतून धमकी दिली आहे.
तू आता येतोय इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव. मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखव. हे नाही चालत. आमचे नेते माननीय मोदीजी असो, माननीय अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाही.
यावरून आता नेटकऱ्यांनी नारायण राणे यांचा समाचार घेतलाय. जेवणाच्या ताटावरून उचलला आहे तुला लक्षात ठेव. महाराष्ट्र काय बापाचा आहे का तुमच्या? रस्ते आम्हाला पण माहिती आहे की तुमची भाषा काय आहे जनतेला माहीत आहे की. याला तीन वेळा आडवा केला, पोराला आडवा केला, ताटावरून उचलला, पोराला गाडीत घालून तुडवला, घर पाडले तरी याची मस्ती जात नाही. परत एकदा कायमचा बंदोबस्त करून हरवून टाका म्हणजे याचा विषय क्लोज होईल. अशा शब्दात नेटकऱ्यांनी नारायण राणे यांचा खरपूस समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.